जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर हा आपण भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा करतो. या दिवसाची सुरुवात केंद्र सरकारने 2015 साली या दिवसाची सुरुवात केली आणि त्याचबरोबर 2015ला महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती ही 2015 साली होती आणि याचंच औचित्य साधून केंद्र सरकारने संविधान दिवस या दिवसाची सुरुवात केली. यावर्षी आपण 75 वर्ष याला पूर्ण करतोय. या वर्षाची थीम आहे माझं स्वाभिमान माझं संविधान. मूळ प्रत ही हस्तलिखित असून प्रेम नारायण रायजादा यांनी ही हस्तलिखित लिहिली आहे, तर अलंकृत केली आहे नंदलाल बोस यांनी. मूळ संविधानामध्ये 395 कलम, 8 अनुसूची आणि 22 भाग असून याला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला. संविधान सभेची पहिली बैठक ही 9 डिसेंबर 1946 मध्ये भरवण्यात आली, ज्यामध्ये वयोवृद्ध सच्चिदानंद सिन्हा हे याचे अध्यक्ष होते. तर दुसरी बैठक ही 11 डिसेंबर 1946 मध्ये भरवण्यात आली, ज्याचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि हे कायमस्वरूपी म्हणून त्यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर आपण हा दिवस हा राष्ट्रीय दुग्ध दिवस म्हणून साजरा करतो. 1921 मध्ये 26 नोव्हेंबर 1921 केरळ राज्यामध्ये कोझिकोडे या ठिकाणी डॉक्टर वर्गीस कुरियन यांचा जन्म झाला आणि हेच वर्गीस कुरियन यांनी दुग्ध म्हणजेच श्वेतक्रांती, ज्याला आपण ऑपरेशन फ्लड म्हणतो, वेगवेगळ्या नावाने आपण त्याला ओळखतो, हे दुधामध्ये क्रांती जी आणली ते डॉक्टर वर्गीस कुरियन यांचा हा जन्मदिवस आपण राष्ट्रीय दुग्ध दिवस म्हणून साजरा करतो. भारत हा दूध उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असून जवळपास पूर्ण देशाच्या 24% दूध उत्पादन एकटा भारत देशामध्ये होतात आणि जवळपास 230.58 टन मेट्रिक टन इतकं दुधाचं उत्पादन 2023 मध्ये भारताने केलेलं आहे आणि म्हणूनच प्रथम क्रमांकावर दूध उत्पादनामध्ये भारत देश आहे. आंतरराष्ट्रीय दुग्ध दिवस आपण 1 जून या दिवशी साजरा करतो. त्याचबरोबर तिसरं आपण ज्याला दुःखद घटना म्हणू किंवा आठवण म्हणू ते म्हणजे 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी काय झालं होतं, अतिरेकी हल्ला झाला होता आणि तो अतिरेकी हल्ला हा छत्रपती शिवाजी टर्मिनल, नरिमन हाऊस आणि त्याचबरोबर ताज हॉटेलमध्ये केला होता. अजमल कसाब याला तुकाराम ओंबळे, शूरवीर तुकाराम ओंबळे यांनी पकडलं होतं आणि अजमल कसाब याला 2012 साली फाशी शिक्षा देण्यात आली. तुकाराम ओंबळे यांच्या या शूरवीर धाडसाबद्दल अशोक चक्र त्यांना प्रदान करण्यात आलं.
जाता आता दोन प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न क्रमांक 1, घटना समितीचे चिन्ह काय होते आणि घटना समितीचे सल्लागार कोण होते? या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला द्यायचे. जय हिंद.